मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षेत्रिजावरनं नाहीशे झाले पाहिजेत ही जोडगोळी या देशाला घातक आहे मी इतकं खोटं बोलणार पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही या दोघांना तर नाहीच नाही परंतु या दोघांना मदत होईल अशाही कोणाला मतदान करायचं नाही याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं की मी या देशातल्या परदेशामधनं मी पैसे आणीन जो काळा पैसा परदेशामध्ये आहे तो पैसा सगळा मी इथे परत आणीन भारतामध्ये आणीन आणि या देशातल्या प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये मी पंधरा पंधरा लाख रुपये टाकीन बोलले होते की नव्हते आपण सगळ्यांनी यापूर्वी अनेक भाषणं ऐकली असतील आणि तुमचं मतही आता जवळपास पक्क झालं असेल आज मी प्रामुख्याने आंबेडकरी समाज एकीकरण कृती समिती निफाड तालुक्याची जी आहे त्यांनी भगरे सरांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे त्यांचे पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो आणि अखिल भारतीय कलावंत न्यास हक्क समिती जी आहे सोमनाथ गायकवाड साहेबांची भारद्वाज पगारे सुनील निकाळे सोमनाथ गायकवाड या सगळ्यांनी मिळून जे पत्र दिले त्यांच्याच पाठिंब्याचं त्यांचेही मी आभार मानतो आज आपल्या सर्वांना साहेब निवडून येतील असं वातावरण अनुभवायला सर्व ठिकाणी मिळतंय सरांसारखा एक सरळ मार्गी शिक्षक साहेब गडावर पोचले तर आता मी जायला मोकळा झालो लागली का रे लावली लावली का नाही लावली आणि म्हणून सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे पवार साहेब यांनी आणि श्रीराम साहेबांनी विचारपूर्वक आपल्याला या मतदारसंघात उमेदवार दिलेला आहे प्रत्येक मतदारसंघात या विधान लोकसभेच्या आम्ही जाऊन आलो त्यावेळी सगळ्यांनी आता निर्धार केलेला आहे तो म्हणजे सरांना निवडून देत असताना या मतदारसंघात कमळाचा भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा मित्रांनो ही फक्त दिंडोरीची कहाणी नाही आहे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघात कमी अधिक प्रमाणात हेच वातावरण आहे आणि महाराष्ट्राने मनावर घेतलेलं आहे लागली का रे महाराष्ट्राने मनावर घेतलेलं आहे की यंदा मोदी साहेबांचं सरकार महाराष्ट्रात नाही भारतात पण येऊ द्यायचं नाही आणि त्या दृष्टीने या देशातली सर्वच लोक काम करत आहेत एवढा उठाव कशामुळे झाला एवढा विरोध कशामुळे निर्माण झाला लोक टोकाची भाषा का करायला लागली या देशातला शेतकरीच नाही तर मध्यमवर्गीय झोपडीत राहणारा माणूस पण शेतमजूर पण या देशातले प्रत्येक घटक आज भारतीय जनता पक्षाच्या विरोधात गेलेला आहे अनेक कारण आहेत एकच कारण नाही आहे पण या देशातल्या गोरगरीब देशातल्या जनतेला पहिली खात्री झालेली आहे की हे निवडून आले आणि चारशेच्या पलीकडे गेले तर हे देशाचं संविधान बदलतील या देशात संविधान बदलल्यानंतर आपलं आरक्षण राहणार का जाणार आपल्या मताचा अधिकार राहणार का जाणार आपल्याला बोलायचं स्वातंत्र्य कितीपत आपल्याला मिळेल आपल्याला किती स्वातंत्र्याची परवानगी असेल या सगळ्यांची शंका पुन्हा निर्माण होते आणि म्हणून भारतातला माणूस हा स्वतंत्र विचाराचा आहे व्यक्ती स्वातंत्र्याच्या बाजूचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीतला आहे आणि म्हणून या देशातल्या लोकांना ही पहिली भीती या देशातल्या भारतीय जनता पक्षाकडून वाटायला लागली बाकीचे अनेक प्रश्न आहेत गेल्या पंचवीस तीस वर्षात सगळ्यात जास्त बेकारी सध्या आहे सगळ्यात जास्त महागाई सध्या तुमच्या आमच्या खिशातून या देशातलं सरकार किती कर काढतं याचा वेगळाच हिशेब घरी जाऊन तुम्ही करा आज आपल्या सगळ्यांच्यावर गरीबातल्या गरीब माणसापासून श्रीमंत माणसापर्यंत कराचं एवढं मोठं हो ओझ जीएसटीच्या रूपानं आहे की तुम्हाला जाता जाता तुमच्या खिशातनं केंद्र आणि राज्य सरकार किती पैसे काढतं हे आता कळायला लागलेलं आहे चपलेपासून टोपी पर्यंत साडीपासून शर्ट पॅन्ट सगळ्यावर कर आहे पॅक केलेल्या गहू विकत घेतला तांदूळ विकत घेतला त्याच्यावरही कर आहे आणि म्हणून आम्ही सगळे या निष्कर्षापर्यंत आलेलो आहोत देशवासीय की ही लोक आपल्या खिशातनं लूट करतात आता एवढा मोठा कराचं संकलन देशात होत असेल तर देशाची प्रगती त्याच्या तेवढ्याच वेगानं झाली पाहिजे देशात गुंतवणूक वाढली पाहिजे देशातला रोजगाराचा प्रश्न मिटला पाहिजे देशामधल्या सगळ्या व्यवस्था उत्तम झाल्या पाहिजेत पण तसा कुठलाही प्रकार आपल्याला जाणवत नाही मग एवढं कर गोळा करण्याचं कारण काय आता एवढा कर गोळा करायला लागल्यावर थोडासा लोकांना शांत करण्यासाठी केंद्र सरकार सहा हजार रुपये तुमच्या खात्यावर पाठवतं राज्य सरकार सहा हजार रुपये पाठवतं पण त्या बदल्यात तुमच्याकडून पन्नास हजारात तुम्ही जर घर चालवत असाल तर वर्षाला लाख सव्वा लाख रुपये जी एस टीमधून काढण्याचं काम देखील सरकार आपलं करत असतं आणि म्हणून आपण थोडंसं अभ्यास यासाठी केला पाहिजे की आपल्या संध्याकाळी जाऊन तुम्ही विचार करा कुठलीही गोष्ट बाजारातून घेतली तर जी एस टी शिवाय घरी येत नाही आणि त्यामुळे जरा गणित करा मोदी साहेबांनी जीएसटीतून तुमच्या खिशातनं महिन्याला किती वर्षाला किती पैसे काढले गेले पाच वर्ष हा कर या देशात चालू आहे जगाच्या पाठीवर जीएसटी अशा पद्धतीने ज्यांनी लावला त्या देशातली सरकार बदललेली आहेत हे पहिल्यांदा लक्षात घ्या आणि म्हणून माझी धारणा आहे की यावर्षी केंद्र सरकारमध्ये भारतीय जनता पक्ष पुन्हा निवडून येणार नाही कारण देशभर जनतेचा हा अनुभव आहे आज आपण सगळे आम्ही कितीही भाषणं केली तरी आमचे अनिलांना शिवसेनेत आहेत शिव शिवसेनेचे तुम बाहेर गेलेले एक नेते आहेत तुमच्यावर माझा किती परिणाम होतोय मला माहीत नाही पण त्यांच्या म्हणण्याचा चांगला परिणाम होईल म्हणून त्यांची एक क्लिप तुम्ही ऐका आता स्क्रीन नाही आहे तर नुसतंच ऐका कानाने ने तो बचपन से अरे हे कहे जो नहीं प्याज है। खाई है ना बर का हे लो तक कंधक कंधक से लो ने तो बचपन से जो प्याज खाई है ना वो आपके पसीने से बनी हुई प्याज खाई है <प्याज> हम तो आप ही के यहां से आती थी जो प्याज उसी पे गुजारा करते थे जिन किसानों ने बचपन से मुझे प्याज खिलाई है उन किसानों का करने के लिए दिल्ली में बैठी सरकार एकोणीस सालचं भाषण आहे हे याच्यासाठी त्यानं ऐकवलं मी नाही मी दुसरं लावलंय हे एकोणीस सालचं भाषण आहे पाच वर्षात कांद्याची एवढे वाईट हाल केले की काल परवा त्यांच्या सभेमध्ये एक नाशिकचा तरुण उभा राहिला आणि कांद्याबाबत बोला म्हणून सांगितलं निफाडचा तो बोलला तुम्ही नाही तर तो, तो बोलल्यावर भारत माहिती मा आहे मला सगळं माग काय चाललेलं आहे हे पुढं बघून मी सांगू शकतो तुम्ही काय चिंता करू नका <laughs> माहिती आहे मला पण तो असं बोलल्यानंतर भारत माता की जय अशा घोषणा देऊन त्याला बंद करण्याचं काम केलं जाऊ द्या ते कांद्याचा विषय तुम्ही भाष आश्वासन आणि कांद्याला दिलेली वागणूक तुम्हाला माहिती आहे आता हे लाव नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षतीच्या वर्णन नाही झाले पाहिजेत ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे मी इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलं नाही कुठून त्या गा गाड्या जातात की आजूबाजूनी असं बोलतं का कोण मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षिति नाही तर नाहीच नाही परंतु या दोघांना मदत होईल अशाही कोणाला मतदान करायचं नाही याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं की मी या देशातल्या परदेशामधन मी पैसे आणेन जो काळा पैसा परदेशामध्ये आहे तो पैसा सगळा मी इथे परत आणीन भारतामध्ये आणीन आणि या देशातल्या प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये मी पंधरा पंधरा लाख रुपये टाकीन बोलले होते की नव्हते एक प्रयोग आम्ही नरेंद्र मोदींचा पाहिला ज्यांनी देश खड्ड्यात घातला उद्या राहुल गांधी पंतप्रधान होऊ देत आम्हाला बघू देत उद्या जर समजा या देशाच्या दशिमामध्ये चांगली गोष्ट असेल तर त्यांच्या हातून या देशामध्ये काही चांगली गोष्ट घडू शकते पंतप्रधान हा या देशाला पर्याय कधी दिला कधी होता कोणी दिला होता कोणीच दिला नव्हता तुम्हाला माहिती पण नव्हतं की या देशाचा पंतप्रधान कोण होणार आहेत म्हणून पण ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे आता नवीन घातक झाले लोकांचं बस, सध्या पाच वर्षापूर्वीची भाषणं मी तुम्हाला का दाखवतोय लोक किती बदलतात आता काल बिनशर्त पाठिंबा दिला साहेबांनी आपल्या बिनशर्त पाठिंबा दिला आणि पुन्हा पाच शर्ती घातल्या या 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 गोष्टी करा आज मी हे यासाठी आपणाला सांगतोय की या, सांग या देशातल्या जनतेनं आता निर्णय पक्का केलेला आहे महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले पक्ष फोडाफोडीची गरज नसताना या महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले आणि त्यातले सगळे आपल्या बाजूला आमदार घेतले आमच्याकडे भोपाळला मनमोहन सिंग मोदी साहेबांनी सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केला आणि आपला राष्ट्रवादी काँग्रेस सगळा स्वच्छ करून दिला मी मोदी साहेबांचे आभार मानतो आज मी आपचे काल लीडर भेटले नेते भिवंडीला मी त्यांना म्हटलं तुम्ही काय आमच्यापेक्षा मागे आहे तुम्ही ते काय म्हटले तुम्ही म्हटलं आमचा भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे म्हटलं दुसरा कोणताही पक्ष नाही एवढी आता आम्ही स्वच्छ झालोय त्यामुळे मोदी साहेबांचे आभार तर मानलेच पाहिजेत आणि आम्ही त्यांचे आभारही व्यक्त करतो पण हे सगळे त्यांनी स्वीकारले आणि स्वतःची प्रतिमा जेवढी होती ती अजून खाली करून घेतली या महाराष्ट्रात जे दोन पक्ष फोडले त्या सगळ्यांना आपल्याकडं करून घेतलं आणि महाराष्ट्रातनं आपल्याला मतदान वाढवण्याचा प्रयत्न केला पण लेणे के, के देणे पडगे म्हणतात तशी आज भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात अवस्था झालेली आहे त्यांचं पॉप्युलॅरिटीचं रेटिंग आज कमी झालेलं आहे आणि ह्या दोन पक्ष फोडीतून घेतलेली जी लोकं आहेत त्यांचं कॉन्ट्रीब्युशन टोटल एकत्रित बेरजेत मतांच्या दोन आणि तीन टक्क्याच्या पुढं नाही त्यामुळं भारतीय जनता पक्षाने ह्या चुका केल्या महाराष्ट्रात म्हणून सगळा महाराष्ट्र आज त्यांच्याविरोधी ठामपणानं उभा राहिलेला आहे तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे निवडणुका सुरू झाल्या त्यावेळी पंतप्रधानांचं भाषण देशामध्ये आम्ही हे करणार ते करणार हे सांगणारं पाहिजे पण पहिल्या टप्प्यामध्ये साहेबांनी काढलं मांस कोण खातं मांस खाण्याच्याबद्दल बोलले मछली खाण्याबद्दल बोलले दुसऱ्या टप्प्यामध्ये मंगळसूत्राचा विषय काढला मंगळसूत्र आणि महिष याचा विषय दुसऱ्या टप्प्यात काढला अरे देशाचं काय करणार पुढं पाच वर्ष आमचा प्रगती कशी होणार शेतकऱ्यांचे जी निर्यात कर बंदी आहे निर्यात बंदी केलेली आहे त्याच्यावर कसा ताबा आणणार त्याच्यावर कसं पुन्हा असं सिस्टीम करणार की ज्याच्यात पुन्हा निर्यात कधीच बंदी लागणार नाही ह्याच्याविषयी एकही शब्द नाही तिसऱ्या टप्प्यात त्यांनी काढलं ते अडाणी आणि अंबानी टेम्पो भरून पैसे देतात हा टेम्पो काढला ते चालेना म्हटल्यावर हिंदू मुसलमान मुस्लिम समाजाला जास्त मुलं होतात हा विषय काढला चौथ्या टप्प्यात ते ओरिसाला तिकडे त्या मुख्यमंत्र्याला प्रत्येक जिल्ह्याची राजधानी पण माहीत नसेल असा विषय काढला ओरिसाच्या म्हणजे या देशात कुठंही गेले मोदी तर यंदा त्यांना सूर सापडलेला नाही त्यांना एक बोधवाक्य किंवा एक आपलं लोकांना आकृष्ट करून घेणारं वाक्य करता आलं नाही आणि या देशातल्या जनतेसमोर ते चाचपडत सर्व ठिकाणी भाषणं करतायत ही आजची आपल्या सगळ्यांची अनुभव पाच टप्प्यातल्या महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकात आहे आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की देशाच्या भवितव्यावर जो नेता बोलत नाही तुमच्या आमच्या जीवनात आणखीन प्रगती कशी आणणार पुढच्या पाच वर्षात याविषयी जो भाष्य करत नाही अशा माणसाला पुन्हा पंतप्रधान करायचं का नाही याचा निर्णय भारतानं आधीच घेतलेला दिसतोय आणि म्हणून देशभर भारतीय जनता पक्षाला प्रचंड विरोध देशभर व्हायला लागलेला आहे आणखीन एक महत्वाचा विषय आपल्या जिल्ह्यापुरता आहे भाजपची सत्ता आल्यावर जिल्हा बँकेमार्फत या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे किती लिलाव झाले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती जिल्हा बँकेचे प्रश्न काही संपता संपले नाही शेतकऱ्यांना प्रचंड संकट अडचणी तयार झाल्या आणि अशा प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळे प्रश्न या देशातल्या सरकारने आपल्या सर्वांच्या समोर वाढून ठेवलेत आणखीन एक महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे कराचं संकलन होतं तर परवाच एका अभ्यास करणाऱ्या संस्थेनं जाहीर केलेला आहे की देशातल्या साधारणपणाने चौसष्ट टक्के कर हा भारतातल्या खालच्या पन्नास टक्के आर्थिक परिस्थिती असणाऱ्या लोकांकडून गोळा केला जातो एक तृतीयांश लोकांच्याकडून वरच्या चाळीस टक्के कर गोळा केला जातो आणि दहा टक्के लोकां दहा टक्के कर हा वरच्या अतिशय वरच्या आर्थिकदृष्ट्या परिस्थिती असणाऱ्या तीन ते चार टक्के लोकांकडून गोळा केला जातो तुम्ही मोटरसायकल खरेदी केला तर अठ्ठावीस टक्के कर भरावा लागतो चार चाकी खरेदी करायला गे गेला अठ्ठावीस टक्के पण हेलिकॉप्टर खरेदी करायला तुम्ही कोणी गेला तुमच्यातलं जर तर तिथं डिस्काउंट आहे पाच टक्केच कर आहे त्याच्यावर हेलिकॉप्टर खरेदी करणाऱ्याला पाच टक्के जीएसटी भरावा लागतो पण बुलेट खरेदी करायला तुमचा मुलगा गेला तर अठ्ठावीस टक्के खत खरेदी करायला तुम्ही गेला बाजारात अठरा टक्के या देशामध्ये तुम्ही हिरा खरेदी करायला केला तर त्याला मात्र तीन टक्के आहे त्यामुळे हिरा आणि हेलिकॉप्टर हे हाताच्या बोटावर मोजणारे लोक घेतात पण खत सर्वसामान्य शेतकरी घेतो सगळ्या दैनंदिन जीवनातल्या वस्तू पाच टक्क्यापासून चोवीस टक्क्यापर्यंत अठ्ठावीस टक्क्यापर्यंत यांनी महाग करून ठेवल्या आणि म्हणून खिसा तुमचा सांभाळण्याची पाळी आलेली आहे आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवताना त्यांच्यावर नुसती टीकाच करत नाही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने काँग्रेस पक्षाने जाहीरनामा काढलाय दोन्ही पक्षांनी शिवसेनेने त्याला दुजोरा दिलाय आम्ही त्यामध्ये असं सांगितलं की आमचं सरकार आल्यावर देशातली ही जी एस टीची कर प्रणाली आहे त्या कर प्रणालीमध्ये दुरुस्त्या करू आणि सामान्य माणसाला सुसह्य असणारे कर लावण्याचं काम करू शेतकऱ्यांना जीएसटी मधून शेती अवजारावरची सगळे कर काढू शून्य टक्के कर शेती अवजारावर शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरवर नांगर खरेदी करायला तरी आज बारा अठरा टक्के कर आहे तो शून्य टक्के लावण्याचं काम आम्ही करू सगळे कर शेतकऱ्यांच्या वरच्या आम्ही काढू हे आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितले डिग्री डिप्लोमा मुलगा झाला तर त्याला स्टायपंड वर्षभर साडेआठ हजार रुपये महिन्याला वर्षाला एक लाख रुपये देण्याचं काम आमचं केंद्र सरकार करेल आणि त्याचबरोबर आमच्या भगिनी इथं आहेत अकराशे आता एकदा मोदी साहेबांचे फोटो बघून पेट्रोल पंपावर आपण दमलो मलाही त्यावेळी वाटायचं की मनमोहन सिंगांच्या सरकारने का नाही केलं हे ना आठवलं आपल्याला आठवलं नाही सगळ्या पेट्रोल पंपावर मोदी साहेबांचे फोटो सगळ्यांना गॅस खरेदी करण्यासाठी प्रोत्साहन सगळ्यांनी हौशेनं गॅस सिलेंडर मोदी साहेबांचा आपुलकीने उल्लेख करत घरी गॅस सिलेंडर घेऊन गेले आणि एकदा सगळ्या देशभर गॅस सिलेंडर वाटलेले कळले त्यानंतर भारतामध्ये साडेतीनशे साडेचारशे रुपयाचा गॅस सहाशे रुपये आठशे रुपये हजार रुपये अकराशे रुपयापर्यंत गॅस गेला हा का गॅस गेला एवढा वर माझं मत आहे की भारतातल्या गॅस कंपन्यांचे तिजोऱ्या भरण्याचं काम भारतात आधी गॅसचे सिलेंडर वाटून गिरायक तयार केली आणि मग गॅसचे दर वाढवून या देशामधल्या सगळ्या गॅसच्या कंपन्यांच्या खिशात पैसे देण्याचं काम या सरकारनं केलं आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे आमच्या भगिनींनो की आमचं सरकार दिल्लीला येणार आहे आणि ते आल्यानंतर भारतामध्ये पाचशे रुपयाला गॅस देण्याची व्यवस्था करू त्याच्यावरची सगळी रक्कम आम्ही त्याला सबसिडी म्हणून देण्याचं काम भारतात करू अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यातून आपल्या सगळ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असताना सुसह्य जीवन जगण्याची संधी देऊ लोक उगाच मागणी करत नाहीत पुन्हा आम्हाला अच्छा दिन द्या आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की भगरे सरांच्या पाठीमाग आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आपण ठेवा आपल्या सगळ्यांना एवढी विनंती आहे की गेले काही दिवस सतत श्रीराम साहेब पायपीठ सगळ्या जिल्हाभर करतात या वयात हो इथंही अनिल अण्णा आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी निफाडला प्रचंड मेहनत घेतलेली आहे या मतदार मतदारसंघातून निफाड विधानसभा मतदारसंघातून आम्हाला अपेक्षा आहे पन्नास ते साठ हजार मताच्या मताधिक्याची देणार की नाही तेवढं मला सांगा पाऊंड लाख एक लाख नाही एक लाख दिलं तर सत्काराला मी येईन तुमच्या पण परत सत्काराला ज्यावेळी येईन त्यावेळी मी सांगेन तोच आमदार इथनं द्यायचा बरं का हा तुमचा आणि माझा करार <laughs> बगरे सरांच्या बगरे सरांची तुतारी वाजून झाली की मी परत येईन त्यांच्या सत्काराला त्यावेळी तुमचा आणि माझा मला तुमचा तिचा पाठिंब्याचा मी कुणाचं नाव घेईन ती माझा प्रश्न आहे पण तुम्ही हात वर करून पाठिंबा द्या बघू मला मग तुम्हाला आता काय आपला आघाडी चालू आहे सध्या मतदान होऊ दे परत आल्यावर मला काय म्हणायचं ते मी नंतर सांगतो हा जास्त वेळ घेऊन येतो पण त्यावेळी मी सांगेन तेच करायचं नांदूर मधमेश्वर च्या बंधारा इथं आहे नांदूर मधमेश्वरचा बंधारा मी मध्ये या खात्याचा मंत्री असताना पन्नास एकावन्न कोटी रुपये खर्च करण्याची व्यवस्था केलेली होती या निमित्ताने आपल्या जिल्ह्यातल्या वळण वळणबंधाऱ्यांना देखील प्रचंड गती देण्याचं काम केलं बरेचसे वळणबंधारे चालू होतील आणि या भागात नांदगाव चांदवड मनमाड या भागात पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष लोकांना जाणवते तिथल्या लोकांना न्याय देण्याचं काम करू मी जाताना एवढाच विश्वास व्यक्त करतो जास्त लांबड लावत नाही अजून दोन तीन वक्ते बोलणार आहेत एवढंच व्यक्त करतो भावना की आपण लोकसभेत आपण दहा ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर चिन्हावर माणसं दहा ठिकाणी लोकसभेत उभे केलेली आहेत माझी खात्री होत चाललेली आहे की दहापैकी आठ नऊ ठिकाणी आम्ही विजय होऊ शकतो अशी माझी खात्री आहे आणि त्यामुळं मला भिवंडीला जायचं आहे भिवंडीला प्रचाराचा संपणार येतात पोचेपर्यंत पण भिवंडीला संध्याकाळी काही लोकांना भेटायचं आहे त्यामुळे मी जास्त वेळ बोलत नाही दोन तीन महत्त्वाची भाषणं माझ्यानंतर होणार आहेत ती तुम्ही सगळ्यांनी शांतपणे ऐकावेत पण आपला आता करार झालेला आहे आणि विधानसभेला तुतारी हातात तुम्ही म्हणाल त्याच्या मी तुतारी हातात देतो तुम्ही ज्याचं तुमच्या मनात नाव आहे तेच माझ्या मनात नाव आहे धन्यवाद